गणेशोत्सव उद्या असला तरी कोकणात अनेक ठिकाणी आजच गणरायाचं आगमन झालंय. जिल्ह्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस सुरू असल्यानं वेगवेगळ्या वाहनांच्या माध्यमातून मूर्ती आणली जाते आहे. मुंबई गोवा महामार्गावरचे खड्डे मात्र गणेश भक्तांसाठी डोकेदुखी ठरतायत. याचा आढावा घेतला आपले प्रतिनिधी विशाल रेवडेकरांनी.
खात्याच्या अंदाजानुसार आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासूनच पावसाचं वातावरण आहे आणि याचा परिणाम जो आहे तो सध्या बाजारपेठांमध्ये झालेला पाहायला मिळत आहे. येणारे गणेश भक्तांना याचा परिणाम जो आहे, त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. रस्त्यावर पडलेले खड्डे आणि त्याच्यामध्ये साठलेलं पाणी याच्यामुळे गाड्यांचे अपघात जे आहेत ते किरकोळ प्रमाणात झालेले देखील पाहायला मिळत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करताना देखील अशाच पद्धतीचे काही अपघात जे आहेत ते घडलेले पाहायला मिळाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज सकाळपासूनच पावसाचं वातावरण असल्यामुळे बाजारपेठांमध्ये देखील गर्दी असली तरी देखील व्यापारी वर्गांमधून काहीशी नाराजीचा सूर जो आहे तो पाहायला मिळाला. तसंच आज गणेश मूर्ती जे आहेत, ज्या पूर्व गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला मूर्ती गणेश मूर्ती घेऊन जातात त्यावर देखील हे काही जो त्रास आहे तो देखील गणेश भक्तांना सहन करावा लागत आहे. एकूणच सिंधुदुर्गात आता सध्या हा पावसामुळे जनजीवन जे आहे ते काहीसं विस्कळीत झालेलं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट चित्राज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.
तर कोकणात अनेक ठिकाणी गणरायाचं आगमन झालं. मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे उद्या धावपळ होऊ नये म्हणून आजच गणेश मूर्ती म्हणजे गणराया आपला आपल्या विराजमान केला जातोय. अर्थात त्याचं विधिवत पूजन उद्या केलं जाणार आहे, पण घरामध्ये मूर्ती आणण्याची लगबग मात्र आजच सुरू झाली आहे. पावसामुळे गणेश भक्तांकडून बाप्पाला आणण्याची धडपड सुरू झाली आहे.